हॅलो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत किचनमधल्या अगदी अशा छोट्या छोट्या गोष्टी शेअर करणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बदल केला तर तुमचं कामसुद्धा इझी होईल आणि आपलं किचन स्वच्छ राहण्यासाठी सुद्धा खूप मदत होईल. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तळण्यासाठी वापरलेलं तेल आणि त्यासाठी वापरलेली कढई. एखादा पदार्थ तळून झाल्यानंतर ती कढई आणि ते तेल अतिशय गरम असतं, त्याच्यामुळे आपण ते किचनमध्ये तसंच ठेवून देतो आणि कधीकधी ते आपल्याकडून तसंच राहून जातं आणि मग दुसऱ्या दिवशी वगैरे काय तळायचं असेल तर तीच कढई आणि तेच तेल आपण तसंच्या तसं वापरतो. पण ही चूक तुम्ही बिलकुल करू नका. ती कढई थंड झाल्यानंतर, ते तेल थंड झाल्यानंतर ते एखाद्या भांड्यामध्ये किंवा छोट्याशा कढईमध्ये काढून घ्या, कारण त्याच्यामध्ये खूप सारे छोटे छोटे पार्टिकल्स असतात आणि जेव्हा आपण हेच तेल वापरून नवीन एखादा पदार्थ तळतो तेव्हा हे जुने काही पार्टिकल्स असतात ते काळे पडतात आणि त्याच्यामुळे नवीन पदार्थसुद्धा खराब दिसतो. त्यानंतर आपण जर कढईमध्ये सतत तसंच तेल ठेवलं तर ती कढई काही दिवसानंतर अत्यंत तेलकट आणि काळी पडते आणि मग ती घासायला अतिशय कठीण जाते. त्याच्यामुळे हे असं थंड झाल्यानंतर तेल काढून ठेवायची तुम्ही सवय लावलीत तर ते तेल व्यवस्थित राहतं आणि नवीन पदार्थसुद्धा त्याच्यामुळे खराब होत नाही. आणि सतत त्या कढईमध्ये ते तेल ठेवून ठेवून ती कढई काळपट आणि तेलकट होते, तीसुद्धा होणार नाही. आणि इतकी मोठी कढई आपण तेलाची तशीच किचनमध्ये ठेवली तर किचनमध्ये पसारासुद्धा होतो आणि खूप स्पेस कमी होतो जर तुम्ही तेल असं एखाद्या भांड्यामध्ये काढून ठेवलं तर. त्यामुळे आपलं किचन अजून स्वच्छ दिसावं असं वाटत असेल आणि त्या तेलाचा व्यवस्थित उपयोग व्हावा असं वाटत असेल तर ही गोष्ट तुम्ही तुमच्या किचनमध्ये नक्की करा. दुसरी अगदी साधी गोष्ट म्हणजे चहाचं भांडं. आणि दिवसातून आपण 1-2 वेळा तरी चहा करत असतो, पण चहा कपामध्ये गाळून घेतल्यानंतर आपण ते भांडं जर तसंच ठेवत असू तर ते अतिशय चुकीचं आहे, कारण आपण लगेच काय भांडी घासत नाही आणि भांडी घासेपर्यंत ही चहाची गाळणी आणि हे भांडं तसंच ठेवल्यामुळे ते भांडं अतिशय कडक होतं आणि मग त्याला जोर देऊन ते भांडं घासावं लागतं आणि ते किचनमध्ये भांडी घासेपर्यंत तसंच ठेवल्यामुळे किचनमध्ये सुद्धा पसारा दिसतो आणि ह्याच चुकीमुळे ही चहाची गाळणी आहे ती लवकर काळी पडते. दुसरी गोष्ट म्हणजे ते भांडं जास्त कडक झालं म्हणून आपण त्याच्यामध्ये असं पाणी भरून ठेवतो आणि ते किचनमध्ये तसंच ठेवतो, ते अतिशय खराब दिसतं, घाण दिसतं, त्याच्यामुळे सुद्धा किचन आपलं अस्वच्छ दिसतं. ह्या सगळ्या गोष्टी करण्याची बिलकुलच गरज लागत नाही. जर तुम्ही चहा झाल्या झाल्या तो चहा कपामध्ये ओतून घेतल्यानंतर जो काय गाळणीमध्ये अद्रक किंवा चहा पावडरचा चोथा राहतो तो तुम्ही लगेचच्या लगेच कचऱ्यामध्ये टाकलात तर हे भांडं घासायला अगदी सोपं जातं आणि ते असं पाण्याने भरून ठेवायची सुद्धा गरज लागत नाही आणि त्याला जास्त जोर देऊन घासायची सुद्धा गरज लागत नाही. आणि काही ठिकाणी चहाचं भांडं अतिशय करपवलं जातं, पण भांडं न करपवता सुद्धा चहा अगदी टेस्टी करता येतो. आणि ह्या काही सवयी मी आता तुम्हाला सांगितल्यात त्या तुम्ही जर बदलल्यात तर तुमचं किचन स्वच्छ दिसेल आणि तुमचंच काम इझी होईल. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लायटर. लायटर ही अशी गोष्ट आहे की दिवसातून आपल्याला खूप वेळा त्याचा वापर करावा लागतो.
लायटरकडे जर तुम्ही 15 दिवस महिनाभर दुर्लक्ष केलं तर त्याच्यावरती एक तेलकट थर साठतो आणि मग तो हात लागून लागून खूप काळा पडतो आणि मग ते आपल्या किचनमध्ये अगदी खराब दिसतं आणि ते लायटर तुम्ही काय पाण्याखाली धरून किंवा पाण्यात भिजवून स्वच्छसुद्धा करू शकत नाही, त्यामुळे ते तसंच राहतं. त्यासाठी अगदी रोज नाही पण 2 दिवसांनी, 4 दिवसांनी किंवा 5-6 दिवसांनी तरी अगदी ओलसर फडक्याने हे लायटर व्यवस्थित पुसून घ्यायचं, म्हणजे ते लायटर स्वच्छ राहतं आणि नवीन कोरं दिसतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी आपलं किचन नीट आणि क्लीन दिसण्यासाठी खूप मदत करतात. त्याच्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे सुद्धा आपण रोज नाही पण काही दिवसांनी तरी लक्ष नक्कीच दिलं पाहिजे, कारण प्रत्येक गृहिणी ही आपलं घर स्वच्छ करण्यासाठी खूप जास्त मेहनत घेत असते. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे चपाती ठेवायचा डबा, आणि तो इतका डिफिकल्ट असतो त्याच्यामुळे घासायला खूप जास्त कंटाळा येतो, पण हा कंटाळा बिलकुल करू नका. कधी कधी काय होतं, त्याच्यामध्ये चपात्या संपल्यानंतर आपल्याला तो डबा इतका काय अस्वच्छ वाटत नाही किंवा खराब वाटत नाही, त्याच्यामुळे आपण काय करतो, तो कागदाने वगैरे पुसून घेतो किंवा फडक्याने पुसून घेतो आणि पुन्हा तसाच वापरतो. पण ही सवय खूप खराब आहे. काय होतं, चपात्या दिवसभर आपण त्याच्यामध्ये जर ठेवल्यात आणि रात्री तो डबा व्यवस्थित घासून स्वच्छ नाही ठेवलात आणि फडक्याने वगैरे जर पुसलात तर सकाळी तुम्ही ऑब्झर्व करा, त्याला एक वेगळा वास येतो आणि ही सवय सतत सतत ठेवल्यामुळे त्या डब्याला अतिशय प्रचंड घाण वास येतो आणि ही गोष्ट खूप किचन अस्वच्छ राहण्यासाठी मॅटर करतं. त्यामुळे ॲटलिस्ट दिवसातून एकदा किंवा ह्याच्यातल्या चपात्या संपल्यानंतर तरी आपण हा डबा व्यवस्थित घासून स्वच्छ करून कोरडा करणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा तुमच्या किचनमध्ये हा बदल नक्की करा. त्यानंतर अगदी साधी गोष्ट म्हणजे आपल्याला पटकन काही किसून एखाद्या भाजीमध्ये टाकायचं असेल, चहामध्ये अद्रक टाकायचं असेल, त्यासाठी आपण अशा छोट्या किसणीचा वापर करतो आणि ती किसणी काही किसून झाल्यानंतर लगेच घासून धुवून ठेवणं इतकं काय आपल्याला वेळ पण नसतो आणि इतक्या गडबडीत आपल्या लक्षातसुद्धा राहत नाही. आणि काय करतो आपण, किसून झाल्यानंतर ते अद्रक अर्धवट किंवा तो काही लसूण वगैरे तो अर्धवट त्या किसणीसोबत तसाच एखाद्या मांडणीमध्ये किंवा एखाद्या ठिकाणी ठेवून देतो आणि ती किसणीसुद्धा तशीच राहते, त्यालासुद्धा अद्रक वगैरे लसूण वगैरे लागलेलं असतं आणि मग नंतर किचनमध्ये लसणाचा वगैरे वास येतो, अद्रकचा वगैरे वास येतो आणि जर ती किसणी तुम्ही व्यवस्थित वेळोवेळी स्वच्छ केली नाही तर ती आतून अतिशय घाण होते आणि ती गोष्ट किचन अस्वच्छ दिसण्यासाठी खूप मॅटर करते. त्यासाठी त्याचं काम झालं की ती घासून न ठेवता ॲटलिस्ट पाण्याने तरी धुवून जागेवर ठेवावी. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपलं किचन स्वच्छ राहण्यासाठी खूप मदत करतात. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बाय.